गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही. पण असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असा एका क्षणात, एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो. त्यासाठी कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात. महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे, जर असा काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही. त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं. जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ती माहिती देईल.
पण असं काही हालचाली सुरू आहेत का? कारण तुम्ही दिल्लीत गेला आणि ते खास तेवढ्यासाठीच गेला असं एक सांगितलं.
मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी गेलो नव्हतो. दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो. पुढची तारीख मला त्यांनी पंचवीस एप्रिल दिली काल. मी त्यासाठी गेलो होतो. पण दिल्लीमध्ये गेलं म्हणजे अनेकांची भेटीगाठी होतात, चर्चा होतात, हे नियमितच असतं. पण काल तेवढ्या काही होऊ शकलेलंच नाही.
ते तुमच्या मित्रपक्षामध्ये.
भाजपत येण्यासाठी तुम्ही खूप धडपड करतायत, गिरीश महाजन म्हणतायत की भाजपत येण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करतायत.
मी मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते. मला जर यायचं असेल तर वर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी, मोदीजी, शहासाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील, यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहे. आणि तर यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांची काही आवश्यकता नाही मला वाटत.